जिंतूर तालुक्यातील बोरी येथे स्वर्गीय मनोज शिंपले यांच्या स्मृतिदिनानिमित्त मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी वर्णा रोडवरील धनगर समाजाच्या स्मशानभूमीत ग्रामपंचायत सदस्य वामनराव शिंपले व सतीश शिंपले यांच्या पुढाकारातून वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. योग प्रशिक्षक गजानन चौधरी, रावसाहेब शिंपले, नागोराव शिंपले, मुंजाभाऊ कंठाळे, संतोष लहाने, डी एस शिंपले, प्रभाकर वैद्य आदींच्या हस्ते लिंबाच्या झाडाच्या पन्नास रोपांची लागवड करण्यात आली. स्मशानभूमीत शंभर स्वदेशी झाडांची लागवड करणार असल्याचे ग्रामपंचायत सदस्य वामनराव शिंपले यांनी सांगितले. याप्रसंगी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैक्षणिक साहित्याचे वाटप. स्वर्गीय मनोज शिंपले यांच्या स्मृतिदिनानिमित्त गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना स्कूल बॅग व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी शिक्षक, पालक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.